नमस्कार. सत्यजित मीराला बोलतो, धूमकेतू आपल्याला काही करून त्या त्या विक्रांत ढवळीकरला सोडायचं नाही आहे. तेव्हा लगेच मीरा बोलते, तुम्ही नका काळजी करू, तुम्ही कशाला काळजी करताय, मी आहे ना, मी काय ते बघते. पण तुम्हाला एक गोष्ट सांगू का, तुम्ही तुमच्या रागावर कंट्रोल ठेवा, कारण घरी गेल्यानंतर तुम्हाला नाही नाही ते ऐकावंच लागणार. तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, धूमकेतू हे तू मला सांगायची गरज नाही, माझ्या घरातले कसे आहेत हे मला चांगलंच माहिती आहे. त्यावेळेला मीरा बोलते, तुम्हाला तर माहिती आहेत ना, बाईसाहेब उगाचच राग काढण्याचा प्रयत्न करतील, पण तुम्ही जर का शांत राहिलात तर बरं होईल. त्यावेळेला लगेच सत्यजित बोलतो, तू नको काळजी करूस, पण धूमकेतू माझ्या या कठीण प्रसंगी तू माझ्यासोबत होतीस याचा खरंच मला आनंद आहे. तेव्हा लगेच मीरा बोलते, अहो बायको आहे मी तुमची, मी तुमच्यासोबत असणार नाही तर कोण असणार? आणि यापुढे लक्षात ठेवा, अशी कोणतीही गोष्ट करताना तुम्ही मला विचाराल. तेव्हा लगेच सत्यजित म्हणतो, चालेल, मी तुला वचन देतो, यापुढे मी असं काहीच करणार नाही. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की देविका खूपच चिडचिड करत असते. देविकाला चांगलाच धक्का बसलेला असतो. देविका मोठ्याने बोलते, खरं सांगायचं तर मला आता सगळं काही कळून चुकलंय आणि सगळं काही नीट होणारच. त्यावेळेला लगेच मोठ्यानी पंकज बोलतो, अगं तू अशी का वागतेस, का अशी विचित्रसारखी बोलतेस? त्यावेळेला देविका बोलते, मग काय करू, मलाच कळत नाही की काय करावं ते, मला समजत नाही आहे की मी कसं वागावं ते. खरं सांगायचं तर मला लवकरात लवकर सगळं काही नीट करायचं आहे, पण ते कसं करावं तेच समजत नाही. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, देविका अगं कशा बाबतीत तू बोलतेस, म्हणजे तुला सगळं काही काय नीट करायचं आहे? तेव्हा देविका बोलते, झालं वाटोळं व्हायचं होतं ते शेवटी झालं. त्यावेळेला मीरा बोलते, म्हणजे देविका तुझं म्हणणं तरी काय आहे, मला नीट सांगशील का? त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, अगं तुला वाटोळं समजलं नाही, हा पनवती या घरात आला म्हणजे वाटोळं तर झालंच ना. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते आणि निरूपा मोठ्यानी असं बोलताच सुधाकरराव बोलतात, अगं निरूपा तुझ्या जिभेला काही हाड वगैरे आहे की नाही? अगं असं कसं काय वागू शकतेस तू? खरं सांगायचं तर आता पुरे, मला खरंच तुझ्या वागण्याचा त्रास होतोय निरूपा, अगं कसं समजवू मी तुला? त्यावेळेला मात्र निरूपा खूपच चिडलेली असते आणि निरूपाला खूपच राग आलेला असतो. निरूपा मोठ्याने बोलते, पुरे झालं. त्यावेळेला लगेच देविका म्हणते, खरं सांगायचं तर या पनवतीचाच मला कंटाळा आला होता.
या पनवतीचं काय करावं तेच मला कळत नव्हतं. हा शेवटी खुनी माणूस या घरात आलाच. त्यावेळेला मात्र लगेच मोठ्यानी सुधाकरराव बोलतात, पुरे झाला, माझ्याशी या भाषेत बोलायचं नाही. मुळात तुझी हिंमतच कशी झाली माझ्याशी या भाषेत बोलायची? तेव्हा लगेच मोठ्यानी मीरा बोलते, काय ग ए, तुला कळतंय का तू काय वागतेस ती? अगं जरा विचार कर ना तुझ्या वागण्याचा. खरं सांगायचं तर माझंच चुकलं. देविका, तू कधीच सुधारू शकत नाहीस. आणि तू कुणाला खुनी बोलतेस? यांना? अगं यांचं काय चुकलंय मला नीट सांगशील का? त्यावेळेला लगेच देविका बोलते, पुरे मीरा, कितीही काही झालं ना तरीसुद्धा तुझा नवरा खुनीच आहे आणि तो खुनीच राहणार. एक गोष्ट लक्षात ठेव मीरा, तू कितीही प्रयत्न कर तरीसुद्धा तू तुझ्या नवऱ्याला अजिबात वाचवू शकत नाहीस. त्यावेळेला मीरा बोलते, गप्पा बस देविका, अगं माझा नवरा खुनी नाहीच आहे. तुला काय माहिती आहे ग माझ्या नवऱ्याबद्दल? अगं स्वतःच्या मनाला विचार, माझा नवरा या घरासाठी काय काय करू शकतो ते. पण तू मात्र या गोष्टीचा विचारच करू शकत नाहीस. खरं सांगायचं तर मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. त्यावेळेला मात्र देविका खूपच चिडलेली असते आणि देविकाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच सुधाकरराव मोठ्याने ओरडतात, देविका तुझी हिंमतच कशी झाली माझ्या मुलाबद्दल असं बोलायची? देविका, एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्या मुलाबद्दल कोणताही अपशब्द काढायचा नाही. देविका, तू माझ्या मुलाबद्दल अपशब्द काढलास ना, आता तुझी योग्य ती लायकी तुला दाखवणारच. त्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही म्हणजे नाही. देविका, तुला असं वागताना काहीच कसं वाटलं नाही? तेव्हा मात्र देविका मोठ्याने बोलते, बस आता तर मला काहीच बोलायचं नाही. आता खरं तर मला सगळ्या गोष्टी कळून चुकल्यात. तुम्ही कसं आहात ते सुद्धा मला समजलंय आणि मी मात्र आता शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. त्यावेळेला सुधाकरराव देविकाला फरफटत घराबाहेर काढतात आणि तिला मोठ्याने बोलतात, माझ्या मुलाला तू बोलतेस ना, माझ्या मुलाला की तो या घरात राहायच्या लायकीचा नाही म्हणून? अगं स्वतःच्या मनाला विचार, तू या घरात राहायच्या लायकीची आहेस का? नाही, तू विचारच, कारण तुझी लायकी काय आहे ना ती मला बघायचीच आहे. देविका, तू कधीच कोणालाही माफ करू शकत नाहीस. खरं सांगायचं तर मला आता तुमच्याशी कोणत्याच भाषेत बोलायचं नाही आहे. देविका, आत्ताच्या आत्ता तू इथून निघून जा. त्यावेळेला देविका म्हणते, बाबा तुम्ही या मूर्ख मुलासाठी मला घराबाहेर काढताय मला? त्यावेळेला लगेच सुधाकरराव बोलतात, हो, कारण तू त्या लायकीची आहेस देविका. मुळात तू माझ्या सत्यजितला काय ओळखतेस ग? या घरात सून आहेस तरीसुद्धा या घरातल्या मुलासाठी मुलाबद्दल काहीही बोलत असतेस. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा तुम्ही जिंकू शकत नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी मीरा बोलते, बस आता तर सगळंच बस झालं. काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र मीरा खूपच चिडलेली असते आणि ती देविकाला बोलते, देविका आजपर्यंत मी सगळं काही सहन केला, पण आता नाही देविका, आता मात्र मला काहीच ऐकायचं नाही आहे आणि काही सहनसुद्धा करायचं नाही. तेव्हा मात्र देविका हादरते आणि देविका मोठ्याने बोलते, पुरे, तुम्ही सगळेजण माझ्यावरती ओरडताय, पण जरा विचार करा, मी जे काही बोलते ते खरंच आहे. तुम्ही जर का माझ्यावरती विश्वास ठेवला तर मला बरं वाटेल. किती काही झालं तरीसुद्धा माझ्यावरती विश्वास ठेवा ना. तेव्हा सुधाकरराव मोठ्याने बोलतात, विश्वास? अगं विश्वास नक्की तुला माहिती आहे का विश्वास कशावरती ठेवतात आणि कशावरती नाही ते? अगं जरा विचार कर ना देविका, तू कधीच स्वतःला सावरू शकत नाहीस, कारण देविका एक नंबरची खोटारडी आहेस तू. मला खरंच तुझ्या या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र देविका खूपच चिडचिड करत असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला मात्र देविका खूपच हादरते आणि मोठ्याने बोलते, मीरा शेवटी तुला जे पाहिजे ते तू केलंस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर मीरा देविकाला घराबाहेर काढेल का? कमेंट करून नक्की कळवा.